घनसावंगी मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय क्षेत्रात हालचाली सुरू झाल्या असून विविध पक्ष संघटनांचे नेतेमंडळी मतांची गोळाबेरीज करण्यासाठी मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. घनसावंगीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, माजी मंत्री तथा विद्यमान आमदार राजेश टोपे यांचे वर्चस्व आहे. शिवसेना उबाठा गटाचे डॉक्टर हिकमत उढाण, भाजपा नेते सतीश घाटगे, माजी आमदार शिवाजी चोथे, मधुकर आर्दड असे काहीसे ठळक नेते मंडळी घनसावंगी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. विविध प्रसारमाध्यमातून मुलाखती, सोशल मीडिया तसेच मतदारांशी प्रत्यक्ष गाठीभेटी घेऊन चाचपणी करत आहेत. तालुक्यातील मोठे सर्कल असलेल्या कुंभार पिंपळगाव येथे मंगळवारी तारीख तीन सप्टेंबर रोजी माजी आमदार शिवाजीराव चोथे यांनी मतदारांशी संवाद साधून जनमानसाचा कौल जाणून घेतला. चोथे हे शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर समर्थक राहिले. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आले होते. कालांतराने बाळासाहेब ठाकरे यांच्या पश्चात ते राजकारणापासून अलिप्त राहिले. राजकीय समीकरणे बदलली, निवडणूक चिन्हही बदलली. अशा परिस्थितीत कार्यकर्त्यांच्या छोटेखानी बैठकीत शिवाजीराव चोथे अपक्ष उमेदवार म्हणून आगामी विधानसभा निवडणुकीत नशीब आजमावणार असल्याचा त्यांनी मनोदय व्यक्त केला. याप्रसंगी महादेव काळे, अंकुश रोकडे, ज्ञानेश्वर राठोड, अनुरथ गाडे आदींची उपस्थिती होती. भाजपा नेते सतीश घाटगे यांनीही मागील पाच वर्षात रस्ते, पाणी समस्या, वीज पुरवठा, कन्यादान योजना, विविध उपक्रम राबवून जनमानसात ठसा उमटवला आहे. शिवसेना नेते हिकमत उढाण यांना गत निवडणुकीत पराभूत करून राजेश टोपेंचा निसटता विजय झाला होता. त्यामुळे उढाण हेही निवडणुकीच्या मैदानात उतरणार काय, याबाबत मतदारांमध्ये चर्चा सुरू आहे. विभागीय आयुक्त मधुकर आर्दड यांनीही प्रसारमाध्यमात मुलाखत देऊन विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. राजेश टोपेंचे वर्चस्व असलेल्या घनसावंगी मतदारसंघात सुरुंग लावण्यासाठी युत्या, आघाड्या कशा तयार होतात हे येत्या काळात दिसून येणार आहे. Video reporter Laxman Billore, K T V news, Marathwada.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.